श्लोक 11. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहं मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. अर्थ, जे जशा भावनेने माझी भक्ती करतात तसाच मी त्यांच्यावर अनुग्रह करतो. सर्व लोक सर्व प्रकारे माझ्या मार्गाचेच अनुसरण करतात. विवरण. मागील श्लोकात ज्ञानी भक्त असावा किंवा ज्ञानाला भक्तीची जोड असावी असे भगवंतांनी सांगितले होते. आणि या श्लोकात हाच विषय पुढे नेत भगवंत म्हणतायत की जो भगवंताची जशी भक्ती करेल तसेच भगवंत म्हणजे मी त्याला भजेन. बुद्धिमान लोक याच मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. या श्लोकात जणू या अध्यायाचाच हेतू सांगितला आहे. भगवंताचे अनुकरण करण्यासाठी त्याची कार्यपद्धती नीट जाणून घेतली पाहिजे. त्याचे जन्मकर्म, जीवन हेतू जाणून घेणे म्हणजेच तपस्येने ज्ञान पवित्र होणे. परमात्म्याची कार्यपद्धती जाणून घेऊन त्या मार्गाचे विचारपूर्वक अनुसरण करणे ही खरी भक्ती आहे. जेवढ्या प्रमाणात हे अनुकरण केले जाईल तेवढ्याच प्रमाणात तो अनन्य होऊन, जो तो अनन्य होऊन आश्रय घेतो तेवढ्याच प्रमाणात तो भक्त होतो व भगवंत त्याला तेवढेच फळ देतो. म्हणजेच जे जशी भक्ती करतात देव त्याप्रमाणेच त्याचा स्वीकार करतो. इथे थोडं कसं आहे की आपण जसं वागतो तसंच त्याचं आपल्याला फळ मिळतं, असा थोडासा ह्याचा दुरान्वय अर्थ होऊ शकतो. प्रपद जवळ जाणे, शरण जाणे, आश्रय करणे, स्वीकार करणे आणि मान्य करणे. भज म्हणजे वाटणे, वाटून घेणे, अवलंबणे, स्वीकार करणे, प्रेम करणे, कृपा करणे, मिळणे इत्यादी अनेक अर्थ आहेत. जे लोक जसे देवाजवळ जातात त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागतात, म्हणजे भगवंताच्या सांगण्याप्रमाणे वागतात, तसाच देव त्यांच्या वाट्याला येतो. जे अनन्य भावाने शरण येतात त्यांची सर्व प्रकारची काळजी तो नक्कीच घेतो, त्यांचेवर कृपासुद्धा करतो. येथे एक लक्षात घ्यायला हवे की देवाची भक्ती म्हणजे नुसते दिवसभर देवाचे नाव तोंडाने घेऊन स्वस्थ बसणे नाही. तसे केले तर तो तुमची कामे स्वतःहून करणार नाही, पण तुम्ही स्वतः काम करीत किंवा कर्तव्य कर्म करीत त्याचे स्मरण केले तर तो तुम्हाला नक्कीच मदत करतो, त्या कामात आपल्याला यशसुद्धा देतो.
म्हणूनच समर्थ रामदास स्वामींनी असं सांगितलं आहे की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील त्याचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. म्हणजे चांगल्या कामाला जर सुरुवात करायची असेल तर परमेश्वरावर भरोसा ठेवा आणि मग तुम्हाला यश निश्चितच मिळेल. येथे अंतःकरण ओतले पाहिजे. त्याच्याजवळ चलाखी, लबाडी असल्या गोष्टींचा काहीही उपयोग होत नाही, कारण तो परमेश्वर आहे, तो सर्व जाणणार आहे आणि तो तुमचा भाव बरोबर ओळखतो. तो सर्वज्ञ आहे, त्यामुळेच त्याची फसवणूक मात्र कोणीही करू शकत नाही आणि सर्वांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे. जो जशी भक्ती करतो तसे त्याला फळ प्राप्त होते. म्हणजेच उदाहरण द्यायचे झाले तर कौसल्या दशरथ, देवकी वसुदेव, नंद यशोदा यांनी पुत्रभावाने प्रेम केले. रावण, कंस, शिशुपाल यांनी वैरभावाने त्याचे सतत स्मरण केले. तो मग त्यांच्या पुढे वैरी होऊन उभा ठाकला. म्हणजे आपल्याला माहिती आहे की रावणाच्या समोर राम आणि कंस शिशुपालाच्या समोर श्रीकृष्ण उभे राहिले. तर दशरथ, कौसल्या, नंद यशोदा यांचा पुत्र झाला. अर्जुनाने भाऊ, मित्र, सखा, भक्त, शिष्य इत्यादी विविध भावाने त्याच्याशी सख्य केले. भगवंतानेही त्याला विविध प्रसंगात त्या त्या भूमिकेतून त्याला मदत केली, त्याचे सहाय्य केले. येथे क्रियेत फरक आहे, भावात नाही. त्यामुळे या सर्वांचे भगवंताने कल्याणच केले आहे. येथे भगवंत सांगतायत की अर्जुनानं सुद्धा मनापासून युद्ध करायला पाहिजे आणि ते करताना त्यांनी भगवंताचे, परमेश्वराचे स्मरण करावे. मामनुस्मर युध्यच्च, चित्त त्याला अर्पण करायला पाहिजे. तो अर्जुनाचे बाजूनी युद्धाला उभा राहिला आहे किंवा राहील ह्याच्या पुढे सुद्धा. युद्धात काय होईल याची काळजी अर्जुनाने अजिबातच करायला नाही पाहिजे. पण भलत्या वेळी भलतीच गोष्ट केली तर मात्र अजिबात चालणार नाही. आपण भगवान श्रीकृष्णाच्या प्रत्येक गोष्टीचे, कृतीचे मर्म जाणायला हवे. त्यांनी केलेली अहिंसेची व्याख्यासुद्धा लक्षात घेतली पाहिजे. निरपराधी लोकांना मारून त्यांची हिंसा करू नये, पण दुष्टांचा मात्र संहारच करायला पाहिजे आणि हीच खरी अहिंसा आहे. त्याचप्रमाणे सत्याचे सुद्धा आहे. ज्या सत्य बोलण्याने अनेकांचा नाश होणार असेल किंवा नुकसान होणार असेल ते सत्य बोलणे म्हणजेच असत्यच होते. बहुजन हिताय बहुजन सुखाय असे सत्य हवे. मात्र स्वतःचे स्वार्थासाठी कधीही असत्य म्हणजे खोटे बोलू नये.
पण आपण शब्दशः अर्थ घेऊन चुकीचे वर्तन करतो. भगवान श्रीकृष्णाचे वागणे अगदी जशास तसेच होते, म्हणून त्याचे वचनाचा, त्याच्या कृतीचा अर्थ नीट विचारात घेऊन तसे वर्तन करावे, म्हणजेच तो भगवंताला प्रिय होतो. इथे थांबूया.